नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Sari म्हटलं की महिलांचा सगळ्यात जवळचा आणि आवडीचा विषय. महिलांप्रमाणेच तरुण मुली देखील साडीचं नवनवीन फॅशन ट्रेंड फॉलो करताना दिसून येतात आणि सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच साड्यांचे नवनवीन प्रकार बघायला मिळत आहेत. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी आपण सध्या कोणती साडी ही जास्त ट्रेंडमध्ये आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशी शिफॉन फॅब्रिकची फॅन्सी साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या प्रिंटेड शिफॉन साडीवर जरीची लाइनिंग असल्याने ही साडी अजूनच आकर्षक दिसते. या साडीच्या पल्लूला टसल्स असल्याने ही साडी खूप सुंदर लुक देते. साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊजवर देखील प्रिंट केलेली आहे. शिफॉन फॅब्रिकच्या साड्या या लाईटवेट असल्यामुळे नेसण्यासाठी कम्फर्टेबल असतात आणि अंगावर छान चापून चोपून बसतात. या ट्रेंडिंग शिफॉन साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत ही आठशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या डेली वेअर तसेच पार्टी वेअर अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये शिफॉन फॅब्रिकच्या साड्या या पाहायला मिळतात. जर तुम्हाला ही प्रिंटेड आणि ट्रेंडिंग शिफॉन साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. नेहमीच्या काठपदर सिल्क साड्या न नेसता सध्या कशा प्रकारच्या साड्या नेसण्याची फॅशन आहे ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.